ज्या वयात घरातल्या ज्येष्ठ नेत्यांना तुम्ही साथ द्यायची असते, तुमची गरज असते, त्याच वयात तुम्ही त्यांची साथ सोडली, त्यांच्यावर टीकाही केली आणि त्यांना दूरही केलं. ज्यांनी तुम्हाला लहानाचं मोठं केलं, हात धरून चालायला शिकवलं, खांद्यावर बसवलं, राजकारणामध्ये आणलं आणि तुम्हाला संधी दिली. पण नुसतं संधी नाही दिली तर त्यांनी तुम्हाला राजकारणामध्ये सक्रियही केलं. जेव्हा तुमच्या हाताची त्यांना गरज होती तेव्हा तोच हात तुम्ही काढून घेतलात, त्यांची साथ सोडली. काय वाटलं असेल त्या जीवाला? असंच काही राजकारणातलं मोठं कुटुंब आणि राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यासोबत घडलं. ते म्हणजे अजित पवारांनी त्यांचे काका शरदचंद्रजी पवार साहेब यांची साथ सोडली. बरं, अजित पवारांनी काकांची साथ का सोडली आपण जाणून घेऊयात या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी माधव पाटील आणि तुम्ही बघत आहात Lai Bhari. मित्रांनो, तारीख होती 2 जुलै 2024 आणि वेळ दुपारची, जेव्हा अजित पवारांनी त्यांचे काका शरदचंद्रजी पवार यांची साथ सोडली. बरं, नुसती साथ नाही सोडली तर त्यांनी त्यांच्यासोबतचे पक्षातले 41 आमदार सोबत घेऊन पवार साहेबांची साथ सोडली. आणि तेव्हा पवार साहेबांचं वय होतं एक 82 वर्ष. मी त्यांचं वय मुद्दाम सांगतोय कारण का त्यांच्या वयावरून सुद्धा राजकारण झालं. मी पुढे बोलेल त्याच्याबद्दल. तर मित्रांनो, अजित पवारांनी काकाची साथ सोडली. यानंतर खूप चर्चाही रंगल्या, खूप कारणे समोर आली, काही लोकांनी त्यांचे तर्क वितर्क काढले. सुरुवातीला असं वाटत होतं की अजित पवार काकांची साथ सोडून गेले पण पुन्हा वापस येतील असं सुरुवातीला प्रत्येकाला वाटत होतं. पण तसं तर झालं नाही. उलट ते शिंदे सरकारमध्ये जाऊन उपमुख्यमंत्री बनले आणि त्यानंतर त्यांनी हाही दावा केला की खरी राष्ट्रवादी ही माझीच आहे, कारण का माझ्यासोबत मेजॉरिटी आहे आमदारांची, तर राष्ट्रवादी ही माझीच आहे. त्यांनी असा दावा ठोकला आणि ते अध्यक्षही बनले नवीन राष्ट्रवादीचे आणि त्यांच्यासोबत काही ज्येष्ठ आमदारांना मंत्रिपदही मिळाली. मागे शरद पवारांनी राष्ट्रवादी अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. पत्रकार परिषदेत ते बोलताना म्हणाले होते की आता ही जबाबदारी मला कोणा दुसऱ्यावरती सोपवायची आहे. त्यांच्या राजीनाम्यावरही बराचसा गोंधळ झाला. एकीकडे जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड आणि कार्यकर्त्यांनी आग्रह धरला की साहेब आम्हाला पोरकं नका करू, तुम्ही राजीनामा वापस घ्या, नाहीतर आम्ही अन्नाचा त्याग करू.
जोपर्यंत तुम्ही निर्णय घेत नाही, आम्ही सगळे अन्न पण देणार, आम्ही अन्न सोडणार आहे सगळे.
त्यांच्याकडे.
तर त्याच पत्रकार परिषदेमध्ये दुसरीकडे अजित पवारांनी म्हटलं की साहेबांची इच्छा आहे दुसरं कोणीतरी हे सगळं बघावं, तसं त्यांची इच्छा आहे तर करू द्या ना, कधीतरी हे होणारच आहे. आणि तसं पण साहेबांनी जर राजीनामा दिला, दुसरं कोणी राष्ट्रवादीचा अध्यक्ष बनलं किंवा दुसऱ्या कोणत्या पदावरती गेलं तर साहेब मार्गदर्शन करतीलच ना, आणि सगळं त्यांच्या मार्गदर्शनाखाली चालणार आहे.
आदरणीय साहेब, तुम्ही सगळ्यांनी एक मिनिट, सगळ्यांच्या भावना साहेबांनी ऐकलेल्या आहेत, पाहिलेल्या आहेत, आताही पाहतात. सगळ्या वडीलधाऱ्यांनी पण साहेबांच्या बरोबर जीवाभावाची साथ देणाऱ्यांचं सगळ्यांचं ऐकलंय.
तुम्ही एक गैरसमज करून घेताय की पवार साहेब अध्यक्ष नाही म्हणजे पक्षामध्ये नाही, अशातला भागच येत नाही. आज काँग्रेसमध्ये अध्यक्ष आहे खरगे, पण काँग्रेस चालले सोनियाजींच्याकडे बघून. त्याच्यामुळं पवार साहेबांच्या आत्ताचा वयाचा विचार करता साहेबांशी आणि सगळ्यांशी चर्चा करून एका नवीन नेतृत्वाकडं आपण ही जबाबदारी देऊ पाहतोय. ते नेतृत्व साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पार्टीचं काम करेल. शेवटी साहेब म्हणजेच पार्टी आहेत हे तर काही कुणी येडागबाळांनी पण सांगायचं कारण नाही. त्याच्यामुळं आपण जे सारखं सारखं सांगताय, आता पवार साहेबांनी तो निर्णय घेतलेला आहे. पवार साहेब लोकशाहीमध्ये जनतेचा ऐकत असतात हेही मी बघितलेलं गेले कित्येक वर्ष. आणि ह्या संदर्भामध्ये साहेबच आपले, आपण यायचं, ते चव्हाण प्रतिष्ठानला यायचं, सिल्वर ओकला यायचं किंवा आणखीन कुठं काही कार्यक्रम असतील तर साहेब आपल्याला वेळोवेळी मार्गदर्शन करणार आहेत. उद्याच्याला पार्टीचा अध्यक्ष जो होईल तो पवार साहेबांच्याच मार्गदर्शनाखाली काम करेल, त्याच्यापेक्षा दुसरं कुठलंही काम करणार नाही. अल्पसंख्याक समाजाचा सातत्याने जे मगाशी सांगणं आहे, तुम्ही असं का मनामध्ये आणता की साहेब अध्यक्ष राहिले तरच अल्पसंख्याकांच्या पाठीशी उभे राहतील आणि अध्यक्ष नसतील तर उभं राहणार नाही, हे साहेबांच्या रक्तामध्ये नाहीये. साहेब अध्यक्ष असो किंवा नसो, ह्या सगळा आपला परिवार हा असाच पद्धतीनं पुढे चालत राहणार आहे. भावनिक त्या ठिकाणी होऊ नका. काही काही वेळेस पवार साहेबांनी परवाच सांगितलं, भाकरी फिरवायची असते, त्याच्यामध्ये तुम्ही म्हणताय आता त्यांच्यापासून सुरुवात नको, परंतु त्यांनी याच्यामध्ये निर्णय घेतलेला आहे. मी आता काकींशी पण बोललो, ते म्हणले अजित ते अजिबात मागे घेणार नाही, आज तरी ते तशा पद्धतीने ठाम आहेत. ही साहेबांची भूमिका आहे. तुम्ही पण भावनिक होऊन लगेच आता आम्हाला दुसरा पर्याय नाही, अमका नाही, अरे साहेब आहेतच ना, पर्याय नाही दुसरा कोणाचा पर्याय आहे तुम्हाला, मला कळत नाही का? आणि त्याकरता
आणि इथेच अजित पवारांचा रोष दिसून येतो. तसं बघायला गेलं तर दादांचं बोलणं हे फार तडकाफडकीचं आहे. ते कुठलाही निर्णय एकदम तडकाफडकीने घेतात. यावरून लक्षात येतं की राष्ट्रवादीमध्ये दोन गट पडलेत, एक म्हणजे अजित पवारांचा आणि दुसरा म्हणजे जयंत पाटील यांच्या साईडचा. तेव्हा जयंत पाटील हे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष होते. कार्यकर्त्यांच्या हट्टापुढे पवार साहेबांना त्यांचा राजीनामा मागे घ्यावा लागला आणि पुन्हा तेच राष्ट्रवादीचे अध्यक्ष राहिले. तेव्हा काही तज्ज्ञांचं असं म्हणणं होतं की शरद पवार पुढे चालून त्यांची मुलगी सुप्रिया सुळे यांच्या हातामध्ये राष्ट्रवादीची कमान देतील आणि कदाचित ते सुप्रिया सुळे यांना महाराष्ट्राचा मुख्यमंत्री पण करतील आणि असं जर झालं तर त्या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री बनतील आणि तिथेच अजित पवारांचे स्वप्न भंगायला सुरुवात होईल. पण मित्रांनो, या सगळ्या काही फक्त चर्चाच होत्या.
यानंतर अजितदादांची पक्षांतर्गत नाराजी स्पष्ट दिसून आली. त्यानंतर दादांनी 2-4 वेळा सभेमध्ये त्यांची भूमिकाही मांडली, त्यांनी खदखद बोलूनही दाखवली. त्यांना पक्षाच्या कोर टीममध्ये काम करायचं आहे हेही त्यांनी बोलून दाखवलं.
मला त्याच्यातनं मुक्त करा आणि संघटनेची जबाबदारी द्या आणि मग कशा पद्धतीनं पक्ष चालतो.
यावरून काही चर्चा पण रंगल्या की दादांना प्रदेशाध्यक्ष व्हायचंय, दादांना राष्ट्रवादीचा अध्यक्ष व्हायचंय. पण मित्रांनो, दादांना काय व्हायचं होतं ते दादांनाच माहिती, कारण दादांनी कधी हे स्पष्ट बोलून पण दाखवलं नाही की नक्की त्यांना पक्षात कोणतं स्थान पाहिजे किंवा कोणतं पद पाहिजे.
मित्रांनो, ह्या सगळ्याच्या बाबतीमध्ये मला एवढंच सांगायचंय, आता इतके वर्ष सगळीकडे काम केलंय, मला स्टेजवरच्या मान्यवरांना आपल्यालाही सगळ्यांना सांगायचंय, मला विरोधी पक्ष नेत्यामध्ये फार काही इंटरेस्ट नव्हता, परंतु आमदारांनी आग्रह केला, त्यांनी ते सह्या केल्या आणि त्याच्यामुळे मी त्यांच्या खातर आणि नेते मंडळींनी पण सांगितलं अजित तू त्या ठिकाणी हो. एक वर्ष मी विरोधी पक्ष नेतेपद सांभाळलेलं, ते सांभाळत असताना काहींचं म्हणणं आहे तू कडक वागत नाही. आता म्हणलं काय त्यांची गचोरी धरू का काय करू, कडक वागत नाही म्हणजे काय अजून कळत नाही. पण म्हणलं आता बास झालं, मला त्याच्यातनं मुक्त करा आणि संघटनेची जबाबदारी द्या आणि मग कशा पद्धतीनं पक्ष चालतो. एक मिनिट, अर्थात हा अधिकार हा नेते मंडळींचा आहे, पण माझी इच्छा आहे, बाकीचे वेगवेगळे इच्छा प्रदर्शित करतात. आजपर्यंत पक्षाने जी जबाबदारी दिली ती जबाबदारी मी पार पाडलेली आहे. थोडं संघटनेत कुठलंही पद द्या, काय कसलंही पद तुम्हाला जे योग्य वाटेल ते द्या, त्या पदाला न्याय दाखवून देईल.
यानंतर अंतर्गत वाद चालूच राहिला. मग येतो दिवस 2 जुलैचा, जेव्हा अजित पवारांनी एक तडकाफडकीची मीटिंग ठेवली. सगळ्या आमदारांना त्या मीटिंगचं इन्व्हिटेशन पाठवण्यात आलं. काही आमदार उपस्थित राहिले, काही अनुपस्थित राहिले. त्या मीटिंगमध्ये राष्ट्रवादीचे खासदार अमोल कोल्हे उपस्थित होते आणि सुप्रियाताई स्वतः उपस्थित होते त्या मीटिंगमध्ये. मीटिंग नंतर अजितदादा थेट राज्यपालाकडे गेले. तिकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आले आणि दादांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. हे कळताच शरद पवार एकदम ॲक्शन मोडमध्ये आले. त्यांनी अनाउन्समेंट केली की ज्या कोणी बंडखोरी केली त्यांच्यावरती सक्तीची कारवाई पक्ष करणार आहे. मग नंतर अजित पवारांनी दावा केला की राष्ट्रवादी त्यांचीच आहे आणि ते त्यांना मिळाली पण आणि ते राष्ट्रीय अध्यक्ष पण बनले राष्ट्रवादीचे. बरं, हे इथेच थांबलं नाही. त्यानंतर अजित पवारांनी बऱ्याच भाषणांमध्ये शरद पवार यांच्या वयाचा उल्लेख केला. त्यांनी म्हटलं होतं की बस झालं, आता 82 वर्ष वय झालंय, आम्हालाही संधी द्या, काही पक्षातल्या कोर टीम मधल्या काही नवीन चेहऱ्यांना संधी द्या, आम्ही सांभाळू पक्ष, तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करा. आणि जर मी त्यांचा मुलगा असतो तर मला नक्कीच संधी मिळाली असती, मला नक्कीच उच्च स्थान मिळालं असतं राष्ट्रवादी पक्षामध्ये, पण मी त्यांचा पुतण्या असलो म्हणून काय झालं, मला संधी नको, मी त्या योग्यतेत नाहीये, असे प्रश्न त्यांनी उपस्थित केले.
कार्यकर्त्यांनो, महिलांनो, तरुणांनो, तुम्ही सांगा, एखादा माणूस नोकरीमध्ये लागला तर महाराष्ट्र सरकारमध्ये 58व्या वर्षी रिटायर होतो. IAS IPS असेल तर 60व्या वर्षी रिटायर होतात. आता नवीन पिढी पुढे येते, तुम्ही आशीर्वाद द्या ना. चुकलं तर सांगा ना, अजित तुझं हे चुकलं. चूक मान्य करून दुरुस्त करून पुढे जाऊ. पण कुणा करता चाललंय हे, कशा करता चाललंय हे, का अशा प्रकारचं चित्र राज्यामध्ये निर्माण केलं जातं? काय आम्ही कुणाच्या पोटी जन्माला आलो नाही, ही चूक आहे आमची. मित्रांनो, काळ आता जर वय जास्त झालं, 82 झालं, 83 झालं, तुम्ही कधी थांबणार आहात का नाही? तुम्ही आशीर्वाद द्या ना. त्याच्या संदर्भामध्ये आम्हाला वाटतं तुम्ही शतायुष्य व्हावं.
आणि काही वेळा तर दादांनी त्यांची मनातली खदखदही बोलून दाखवली. त्यांनी स्पष्ट सांगितलं, एक आपण एक किस्सा घेऊ 2019 विधानसभेचा. 2019 विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रामध्ये कोणत्याही एका पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालं नव्हतं. त्यानंतर भाजपसोबत जाण्यासाठी पहिले देवेंद्रजीसोबत मी चर्चा केली. मी आणि देवेंद्रजींनी ठरवलं पण होतं की प्लॅन कसा एक्झिक्यूट करायचा आणि हे सगळं मी वरिष्ठांना सांगून, वरिष्ठांची परमिशन घेऊन, त्यांची परवानगी घेऊनच केलं होतं. नंतर मला सांगण्यात आलं की नाही, आपल्याला भाजपसोबत जायचं नाही, आपल्याला आता शिवसेना आणि काँग्रेससोबत जायचंय. नंतर पहाटेचा शपथविधी घेतला, मला पुन्हा लगेच राजीनामा द्यावा लागला, सरकारही कोसळलं. ह्या सगळ्या गोष्टी मी वरिष्ठांच्या सांगण्यावरून केल्या होत्या, ही त्यांनी स्पष्ट सभेमध्ये सांगितलं. अशा प्रकारे नेहमी नेहमी माझा अपमान होत होता, म्हणून मला वेगळा निर्णय घ्यावा लागला. आणि सरकारमध्ये असल्याशिवाय कामे पण होत नाहीत, त्यासाठी सरकारमध्ये जावं लागतं, असं त्यांचं म्हणणं होतं.
का मला लोकांच्या समोर त्या ठिकाणी विलन केलं जातं कळत नाही. काय माझी चूक आहे? या संदर्भामध्ये ह्या सगळ्या गोष्टी होत असताना आजही माझं ते दैवत आहे.
दादांनी साथ सोडल्यानंतर वयाच्या 82व्या वर्षी शरद पवार साहेब हे एकटे पडले. त्यांनी पुन्हा पक्षाचं संघटन करायला सुरुवात केली, त्यांनी पुन्हा पक्षाची बांधणी करायला सुरुवात केली. पवार साहेब पुन्हा एकदा 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी 83 वर्षाचा एक योद्धा म्हणून पुन्हा ते मैदानात उतरले आणि नुसतं उतरले नाही तर ते जिंकूनही आले. खऱ्या अर्थाने बारामतीच्या जनतेने दाखवून दिलं की बारामतीचा किंग हे फक्त शरदचंद्रजी पवार साहेब हेच आहे. मागचा इतिहास बघायला गेलं तर काका आणि पुतण्यातला वाद हा महाराष्ट्रासाठी काही नवीन नाही आहे.
काही चर्चा अशा पण आहेत की बारामतीमध्ये पुन्हा एकदा काका विरुद्ध पुतण्या अशी लढत होऊ शकते, पण यावेळेस काकाच्या भूमिकेत शरदचंद्रजी पवार नसून अजितदादा हे आहेत आणि पुतण्याच्या भूमिकेमध्ये युगेंद्र पवार हे असतील, असंही काही लोकांचं म्हणणं आहे. आणि बारामतीकरांचंही म्हणणं आहे की तोच वादा वेगळा दादा, असंही त्यांचं काहीतरी म्हणणं चालू आहे बारामतीकरांचं. याआधी पण काका पुतण्यामध्ये राजकीय वाद झाले आहेत. थोडक्यात जर सांगायचं गेलं तर बीडमध्ये गोपीनाथ मुंडे यांच्यामध्ये सुद्धा वाद होता, त्यांचा वाद खूप जोरदार पण होता. तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात की मुंडे परिवारामधला नेमका वाद काय होता. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि खाली घंटीच्या बटनवरती क्लिक करून मला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे सजेशन्स येत राहतील.